या जोडीचा व्यवहार एकदम जवळ आहे. एकसष्ट हजार मागणी झालेली आहे. एकोणसाठ एकसष्ट एकोणसाठ एकसष्ट तीन जणांनी मागितलेले. आणि जोडीचा व्यवहार एकदम गाड्या वकराला एकदम चालू, पक्के चालू, झोपून देऊ.
चालू झोपून देऊ.
हा झोपून देऊ. अरे तुम्ही मग असं बोलशाल ना मग. ठीक आहे ठीक आहे. कोणी साठला मागत, कोणी एकसष्टला मागत, मागू द्या, काही राग नाही, काही राग नाही.
साठला मागतं, एकसठला मागतं, मागू द्या.
दोन मिनिटं थांबा तुम्ही,
जसे मागले तसे
तुम्ही थांबून घ्या आता, थोडं थंड घ्या आता तुम्ही.
थांबा हो, दोन मिनिटं थांबा तुम्ही, तुम्ही थंड घ्या ना. एक सांगू का मी तुम्हाला, ते जाऊ द्या बाकीचं, किती बोललो थोडं आहे.
तो टाइम राहतो फक्त, तो मौनी करायची राहते आम्हाला.
सत्तर ना. मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐका, फक्त बवणीचे टाइम आहे. तुम्ही कुठले? संभाजीनगरचे ना? पूर्ण मार्केट फिरून या. हे नव्वदला घ्यावं लागते, ऐंशी ला घ्यावं लागतील.
दादा हे उघडं करायला फक्त, वाढेल तुमच्या पुढे खाऊन घ्या फक्त तुम्ही.
हा
हा म्हणा फक्त वाढेल खाऊन घ्या फक्त, तुम्हाला डायरेक्ट तिकीट द्यायले
साडेसभेला गाडात नाही रे बाबा. अरे साडेसभेला गाडात नाही, थांब थोडं. अरे ते तसं बोलत नाही, तसं काम नाही इथं. जो घ्यायला जातो ना त्याला समजतं हे वासरे कुठे मिळणार आहे.
आहे का मान्य तुम्हाला?
मागू दे मागू दे. हे वासरू आहे का इकडचं? दादा पासष्ट हजार केलेले, दोन गिरेगे, आपण सत्तर हजार सांगितलेले.
सत्तर हजार सांगितलं.
पण सर्वांना कळतं व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना कळतं. या जोडीचा व्यवहार चालू आहे.
जोडीचा व्यवहार चालू आहे.
पाहू आता, पा पा पाहायला पैसे नाही हो, पा सर्व झालेलं आहे. पा दाखव दादा गो, दादा गो त्यांना.
दोघे चार चार करता आता. दोघं सारखे एक जात एक शिक्का.
आणि एकदम हिशोबाचे सांगायचे नव्वद पंच्याण्णव आहे.
नाही तर मग
दोन्ही जण आम्हाला देऊन टाकू द्या नोट.
सांगायचे नव्वद पंच्याण्णव आहे.
अपमान करू नका. नाही नाही ती नोट आहे ना, ही नोट घेऊ नका बाप.
दोन
या इकडे, जा इकडे हात द्या. चला या, एवढं नाही घाबरायचं.
सत्तर सांगितले, सत्तर.
सत्तर आणि पासष्ट ला नाही घेत.
साडेसहा साडेसहा.
नाही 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 बघा त्यांना भाडं आहे, लांबून येले ते नावर, काही बोलायचं नाही, काही नाही. त्रेसष्ट हजारला ताप मारून नाही घेत ना.
अरे नाही दोन मिनिटं, अरे देत नाही तशी किंमत.
अरे भाडं आहे त्यांना, काहीच बोलू नका.
दोन मिनिटं ऐकून घे, तशी किंमत आपण सांगितली. हे घ्या तुमची नोट, तुम्ही शिजा साडे दोन मिनिटं ऐकून घ्या, फक्त बोवणीचा टाइम आहे.
शेठ ते नावर येले वापस नाही पाठवायचं.
हे वासर सत्तर हजारचे खरेदी आहे, सत्तर हजारचे खरेदी वासर, पण ते जाऊ द्या बोवणीच्या टायमाला.
हे घ्या, रुक ना थोडा, द्या हो शेठ, जाऊ द्या द्या. अरे दोन तीन हजार त्यांना बी भाडं आहे, जाऊ द्या द्या.
असं आहे का?
हा
फक्त हजार सोडा
दोन
मारा ताप.
बाराला जाऊ द्या.
मिनिटं, नव्वद सांगू का मग?
नाही तसं नाही, उघड आहे ना, उघड आहे ना, सांगेल ना तुम्ही तर मारू ताप मारून द्या, काही
नव्वद सांगू का? नव्वद.
थेट नावावर आले, आधार सोडा सेठ,
बोलू नका.
साडेसात. अरे लय हातवर हातल्या जाऊ द्या, बाकी ना
आधार आधार सोडा,
येऊन नको थांबू इकडे.
विषय. दोन मिनिटं दादा, थोडं थोडं थांबून जा तुम्ही.
या इकडे.
जोडीची किंमत झालेली आहे पासष्ट हजारला तीन गिराईक आहे.
तीन गिराई.
पासष्ट हजारला तीन गिराईक आहे. आपण किंमतच पासष्ट सांगितली. अरे पंच्याऐंशी ला घ्यावं लागतील दुसऱ्या धावण्यावर. पंच्याऐंशी ला पंच्याऐंशी ला घ्यावं लागतील.
शेठ गोरे दिले मी, काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही.
दोन मिनिटं दाखवा इकडे नोट दाखवा.
या इकडे या. हे का शेट द्या, जाऊ द्या.
अरे सबैले सूर्या बी कोणात नाही तुमले पड दुसरं गिराईक तयार आहे.
नाही हो.
फक्त एकशे बावन्न टाइम घे एक बी
बोलू नका काही नाही शेठ, काहीच नाही, फक्त हजार सोडा, चौसष्ट हजारला वाचलं द्या.
असं बरं पासष्ट.
हो द्या हजार सोडा शेठ.
अरे पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजारची थाप आहे फक्त.
या इकडे या, चला.
पंच्याऐंशी हजार फक्त चौसष्ट हजाराला दिलेले, चौसष्ट हजारला दिलेले.
हजारला दिले.
इथं धरा तुम्ही वासरू धरा इथं. ऐंशी ला नव्वद ला नाही, फक्त चौसष्ट हजार दिले. पासष्ट सांगितले आणि चौसष्ट ला दिले. नाव सांगा तुमचं,
नाव सांगा भाऊ. रामेश्वर शिंदे.
पूर्ण नाव सांगा.
रामेश्वर बाजीराव
रामेश्वर बाजीराव शिंदे, राहणार इंदोर, जिल्हा तालुका संभाजीनगरहून आले होते.
शिंदे, भिंदोड, भिंदोन, संभाजीनगर. हा,
आपल्या नावावर सत्तर सांगितले, फक्त पासष्ट ला दिले आणि हजार डिस्काउंट दिला, म्हणजे चौसष्ट हजारला दिलेले.
डिस्काउंट दिला.
बोवणीच्या टायमाला वाचा पूर्ण कॅमेरा मारा जरा. ए पुढे जाऊ दे उभे, फक्त पूर्ण वासरांवर कॅमेरा मागा. बघा वासर जाऊ दे उभे. आहे का पेटेत कुठं आहे काय सत्तर ला घ्यायला? ए इकडे कर, इकडं या इकडे दादा. सर्वांचा व्हिडिओ आला बघ.